निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
स्थानिकांवर तलवार काढून व मिरचीची पूड फेकून अवैध दारू विक्रेत्याची नाशिक पुणे हायवेवर फिल्मी स्टाईल राडा. घारगाव पोलिसांची मात्र सौम्य भूमिका, अवैध धंद्यांना पाठीशी कुठपर्यंत घालणार, जनतेतून सवाल. संगमनेर तालुक्यातील पठार भागात बोटा ग्रामपंचायत हद्दीत आळेखिंडी ते एक साकूरकर ड्रायव्हर ढाबा या नावानं हॉटेल आहे. या ढाब्यावर मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री होत होती. तसेच या हॉटेलची हॉटेल मालकाची जी दहशत आहे अनेक दिवसांपासून वाढली होती. याचा त्रास स्थानिक ग्रामस्थांसह प्रवाशांना होत होता. यामुळं त्रासलेल्या ग्रामस्थांनी घारगाव पोलिसांना येथील अवैध दारूची माहिती दिली व मोठ्या प्रमाणात दारूसाठा यावेळी पोलिसांनी हस्तगत करून गावकऱ्यांनी हस्तगत करून दिला. सदर हॉटेल चालक हा सेवानिवृत्त फौजी आहे, त्यामुळं बोटा गावातील लोक त्याच्या व्यवसायाकडे दुर्लक्ष करत होते. परंतु दिवसेंदिवस येथील वातावरण कलुषित झालं होतं. अवैध दारू विक्री, ड्रायव्हर लोकांना मारहाण करणं, धमकी देणं, तलवार काढून जीवे मारण्याची धमकी देणं अशा प्रकार या ठिकाणी घडत होते. यावेळी गावातील काही सुज्ञ लोकांनी एकत्र येऊन या विरोधात आवाज उठवला. सदर गावातील काही तरुणांनी या विरोधात भूमिका घेतल्यानं हॉटेल चालकानं थेट तलवार काढून व मिरचीची पूड डोळ्यात फेकण्याचा प्रयत्न केला व मारण्यासाठी धावून गेला, असे उपस्थितांनी सांगितलं आहे. यावरून आता या हॉटेलचे मालक जीवन गोरक्षनाथ खिल्लारी, वय वर्षे त्रेचाळीस, राहणार साकूर, तालुका संगमनेर याच्यावर घारगाव पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टसह महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल दुपारपासून सुरू झालेली पोलिसांची कारवाई अखेर रात्री उशिरानं गुन्हा दाखल झाला. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला समज देऊन सोडून देखील देण्यात आलं आहे. त्यामुळं सर्वच अवाक झालेत.
आम्ही बी शूटिंग केली, सगळ्यांना दाखवलं, काही हा माल सापडला, तलवार सापडली. ते आले, तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी मिरची पावडर घेऊन मारायची अशी धमकी केली. त्यांच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत तिथं, ते म्हणले आम्ही दाखवू, तुम्ही दाखवा. आम्हाला नाही वाटत, असं वाटत नव्हतं का एखाद्या देशाची सेवा करणाऱ्या एखाद्या व्यक्तींना ह्या अशा गोष्टी करावा. ठीक आहे, चांगले कामं करतात, कामं केलीच पाहिजे साहेब, असं काही नाही. पण आता योगा वेगळ्या वेगळ्या प्रकारची दारू आहे, एवढी दारू रात्रीचं मुलं चोवीस तास हॉटेल चालू असतं इथे. बरं, रात्रीची लहान लहान मुलं आहेत. आणि आता कालचीच तुम्ही हा गोष्ट ऐकली असेल, कालची बातमी एकवीस तारखेला आपल्या बोटा गावाची इथं झाली.
ती काय प्रकारची झाली. ही अशी दारू जर काय विकत विकल्या गेली आणि अजूनही काही घटना घडल्या म्हणजे या गोष्टीला वेगळं वळण कुठंतरी लागलं, अशा न लागल्या न लागल्या पाहिजे त्या गोष्टी, आणि या कुठंतरी थांबवलं पाहिजे. ते प्रशासन काम करतंय आणि ते करील अशी त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यांनी ते काम चांगल्या पद्धतीनं करावा. किंवा दादागिरी कोणी करीत असेल हॉटेलवाला त्याला सांगा बाबा तू दादागिरी करू नको, अकरा वाजता बंद कर. काही गोष्टी दारू विकत असला दारू विकू नको. व्यवसाय करायला सगळ्यांनाच काही सगळं काही मार्ग आहे. पण ह्या व्यक्तीतून आता त्यांना इथं आणायचे कारण एवढीच, देशाची सेवा करणाऱ्या माणसाला ही आम्हाला पण तेवढी शोभत नाही. पण त्यांनी ती गोष्ट केली, ती दाखवली, साहेबांनी बघितली, त्याच्यानंतर त्यांना आणायची तर वेळ आली साहेब. ही गोष्ट त्यांच्यावर नव्हती यायला पाहिजे होती, पण त्यांनी हाताने एक प्रकारे ती ओढून घेतलेली आहे इथे. आणि
ही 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 तक्रार तुम्ही ग्रामपंचायतकडे केली होती का?
नाही साहेब, विषय काय आहे, ग्रामपंचायतची तक्रार एखाद्या हॉटेलला जर टाकायचं झालं त्यांच्याकडे लायसन लागतं किंवा ग्रामपंचायत हॉटेलला हे देत नाही, त्या ग्रामपंचायत एखाद्या बारला देते, विदाऊट एसोला देत नाही ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतनं हं. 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 हं, हं.
किंवा एखादा बार टाकायचा असेल तर त्याला ग्रामपंचायत दाखला लागतो.
हं. हं.
हे हा हा दोन नंबरचा एक प्रकारचा धंदा मंद आहे. चोवीस तासचा चोवीस तास चालू द्यायचं करायचं काय अडचण त्यांनी काढली.
तलवार कोणी काढली तुमच्यावर? कुणी ना?
ते आपलं मेजर हॉटेलवाले मालक आहे, ते सांगतात मेजर बघा इथं बसले, त्यांनी काढली त्यांनी काढली.
हं.
तसं ग्रामपंचायतीचं काही हॉटेल चालवायला काही हे लागत नाही असं मला वाटतं माझ्या संदर्भातून तरी.
नाही, पण बे बेकायदेशीर दारू तिथं विक्री होत होती.
हो, ती चोरून विकत होती ना त्याला.
हां, पण मग हे तुम्हाला माहीत झालं समजा, तुम्ही रेड मारली तिथं समजा, तुम्ही पकडून दिली,
नाही नाही, आम्ही म्हणण्यापेक्षा साहेब स्वतः असतील इथे, आम्ही स्वतः तिथे अवस्थित आहोत.
पण तुम्ही कळवलं पोलिसांना?
आणि इथं एक माझ्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला होता, सांगायचे कारण ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर ते पाच मिनिटं ते असतील, गाडीवाले पण असतील, आमचं मॅनेज बी झालं.
हं. हं, हं. बरं.
पण आल्याच्या नंतर त्यांनी आमचे मित्र आहेत,
हं.
एक मित्र आहेत आमचे फाट्यावरचे, आपल्या याच्यातले जुन्नर तालुक्यामधले, त्यांच्या एक मुस्काटात आणले.
हं.
तर यांनी पाच तास त्या माणसाला तिथंच ठेवले. दा दादागिरी केली किंवा काय ती केल्याच्या नंतर दादागिरी आम्ही सगळे पाच तास तिथं आलो, त्यांना सांगायला गेलो, त्यांनी ते मिरचीचा डबा, अहो या म्हणलं बसा बोला, आता मारायला कोण कोणाला जाईल का तिथे, का गेल्याला किंवा हात उगारला असं काय ते काढलं.
हं.
त्याच्यानंतर तलवार काढली.
हं.
साहेबांना आम्ही स्वतःहून एकशे बाराला कॉल केला, आम्ही स्वतःहून एकशे बाराला कॉल केला.
हं, हं. हं.
आम्हालाच भीती वाटली साहेब उद्या काही झालं तर.
हं.
गंज आम्ही पाच सहा जण होतो किंवा अजून काही मुलं असतील काही सगळे दिसल, पण एकशे बाराला कॉल त्यांना न भीती वाट, आम्ही आम्हाला भीती वाटली म्हणून केलं.
हं.
इथं तिथले बघायची जर हे असेल एवढी काही घटना तर आम्हाला अशा प्रकारे तिथे दिसली का हा माणूस काही पण करू शकतो.
हं.
बोलू नाही त्या माणसाला व्यक्ती असे काही, पण हा काही पण करू शकतो असं तिथं आम्हाला प्रकार दिसला.
हं.
सांगायचं कारण म्हणून आम्ही एकशे बाराला कॉल केला. नंतर साहेबांना कॉल केला, साहेब आले, त्यांनी म्हणून मला आलेला आहे सगळं काही तक्रार इथं ते आता आम्ही त्यांना दिली.
हं. हं.
त्या पद्धतीने साहेबांनी चांगला चौकशी लावून किंवा बोटा घारगाव किंवा पठार भागामधला काही विषय असेल हा चांगल्या पद्धतीनं जो काही दारूचा किंवा हॉटेलचा कंचा बी असू द्या दोन नंबर धंदा हा बंद झाला पाहिजे.
हं. बरोबर.
हा बंद करावा असे आमच्याकडून सगळ्या कोणी ग्रामस्थ म्हणून एक तुम्हाला सांगतो, बाकी दुसरा काहीच विषय नाही. हे थोड्याशा गोष्टीवरून एवढ्यापर्यंत गोष्ट गेली आणि ही वेळ त्यांच्या वयावर नाही का, ते मिलिटरी एक रिटायरमेंट आहे, तर त्यांना आता काय पटलं असेल त्यांचं त्यांना माहिती आहे साहेब, त्याच्यात काही विषय नाही.
ठीक. ठीक.
तर थांबल्यानंतर मागं पण माझ्या गा गाड्या होत्या भरपूर. तर मी अ, गाडी थांबवल्यानंतर मागून एक गाडीवाला आला आणि मला डायरेक्ट ठोकला. माझी गाडी जागेवर उभी होती.
हं.
त्याने ठोकल्यामुळे माझी पण गाडी थोडीशी पु पुढे गेली. पुढच्या गाडीला टच होणार मी ब्रेक म्हणजे अ, जागेवरच उभी होती.
हं.
मागून गाडी ठोकल्यामुळे मी थोडासा गाडी माझी पुढे गेली. मी उतरल्यानंतर त्यांना म्हटलं तुम्ही अ, त्यांच्याबरोबर माझी काही चर्चा झाली नाही.
हं.
पण त्या त्या गाडीत म्हणजे त्या मी एकटाच होतो.
हं.
त्या गाडीत त्या लेडीज होत्या दोन तीन आणि लेडीज आणि एकच जेंट्स होता.
हं.
तर त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली नाही.
हं.
त्यानंतर त्या आल्यानंतर तेच उलट मला म्हणायला लागले, तुम्ही ब्रेक मारला, हे झालं, ते झालं.
हं.
पण मी काय त्यांच्याबरोबर चर्चा केली नाही. म्हणलं तुम्ही काय माझ्याबरोबर बोलू नका, उगाच माझ्या तोंडातून एखादा वाईट शब्द तुम्हाला जायचा. कारण माझं एकतर माझी गाडी तुम्ही मागून येऊन ठोकली.
हं. हं.
माझी नंबर प्लेट काढून त्यांच्या गाडीत टाकायला लागले. मी त्यांना म्हणलं तुम्ही उगाच मा माझ्याबरोबर अं, म्हणजे व- तुम्ही वादाच्या पोलिसांना येऊ द्या, त्यांना बघू द्या काय झालंय ते, आणि त्याच्यानंतर आपण चर्चा करू किंवा मग बघू ना मग नंतर काय करायचं. ते ऐकायलाच तयार नाही. त्यांनी मला अं, शिव्या केल्यानंतर माझ्या पण तोंडातून एखादी शिवी म्हणजे मी बोललो त्यांना काहीतरी म, वाईट नाही बोललो काही, पण मला मग मी बोललो मी त्यांना.
हं.
तर तर अं, ते झाल्यानंतर हे डायरेक्ट त्यांच्या ज- बाजूने अं, हे आले आणि यांनी डायरेक्ट मला मारायला सुरुवात केली.
बरं.
मला विचारल्याशिवाय तू कोणत्या कुठल्या गावचा, तू इथला आहे का?
अहो पण ती जी गाडी आहे ना, ते गाडीवाले पण आहेत, त्यांना बोलवा रे,
मी त्यांना म्हणलं मी शिरोलीचा आहे. हा,
हं.
ते बोलवा त्यांना, आहेत ते बी सांगतील साहेब.
मी शिरोलीचा आहे.
असं काय
हं.
मी अं, त्यांना एवढं मी काही इथलाच आहे गावचा.
ते बी सांगतील, काय चुकी आमचं सगळं
ते म्हणते
हां.
मिटलं असतं नाही, न मारायचं काय कारण
शिरोली मी इथं आहे का? मी इथला आहे. आणि त्यांनी मला मा- मारायला सुरुवात केली.
हं.
असं नाही ना मग कुणी कुठलाही असलं तर काही मारायची नाही, मोकलाय माजले का इथं? हा, तुम्ही अं, कुठल्या माणूस कुठे पण जाऊ शकतो ना. आज काय भारतात काय कुठे जाऊ शकत नाही का?
अपघात तुमचा आणि त्या समोरच्यांच्या गाडीचा झाला होता.
आणि समोरच्याचा होता.
मग
यांचा रोल काय?
यांनी त्या माणसांनी यांना
हॉटेलवाल्यांचा काय रोल?
यांचा रोल काय नेमके?
काही सांगितलं किंवा यांनी त्यांच्या बरोबर काय चर्चा केली हे मला काही माहित नाही.
यांच्या हॉटेलच्या समोर झालं साहेब.
हं.
पण यांनी मला येऊन मारायची काय का- कारणच नव्हते ना. म्हणजे माझं काही त्यांच्याबरोबर काही भांडण आहे किंवा काय.
हं.
स मस्त तुम्ही समोरच्या वाटेल, पण दोन्ही पार्ट्यांना समजून तुम्ही समजून सांगितलं पाहिजे ना. हे उ- उलट मलाच मारायला लागले. बरं मी एकटा असल्यामुळे मी थोडासा अं, मी शांत होतो.
तलवारीचा काय विषय आहे? तलवार.
तलवार यांनी तलवार दाखवली म- मला आमच्या माणसांना जे उगाच म्हणजे आम्हाला म- घा- घाबरत होते तलवारीने.
हं.
हा,
तुमच्यासोबत अजून किती जण आहेत गाडीमध्ये?
माझ्यासोबत मी एकटाच आहे, गाडीत कोणच नाही.
गाडीमध्ये मग त्या महिलांना मारहाण वगैरे तुम्ही केली अशी चर्चा आहे, नेमकी काय?
नाही नाही, माझ्या मी या एका त्या महिलेने कोणी सांगावा, महिलाबरोबर मी ब- बोललो किंवा काय, मी उलट त्यांना हात जोडून सांगत होतो तुम्ही माझ्या बरोबर चर्चा करू नका, तुमचे जे ड्रायव्हर आहेत
अहो साहेब माझ्या गाडीची दही असं काय गाडीची दही साहेब, त्यांना विचारा, आमच्या साहेबांना सांगितलं, आमचं मिटलंय सगळं,
हं.
त्यांना माझ्याकडे पाठवा किंवा आम्ही दोघं जण बोलतो.
काही विषयच नाही.
मी त्या महिलांना हात जोडून सांगत होतो, कारण आम्ही पण सुसंस्कृत घराण्यातले, आम्ही काय असं अं, म- उगाच काहीतरी
असं
पोलीस आल्यानंतर पोलीस आल्यानंतर पोलिसांनी काय कारवाई केली?
कोणाला कोणाला आम्हाला पण आया बहिणी आहेत ना साहेब.
पोलिसांनी पोलिसांनी काही कारवाईच केली नाही. पोलिसांनी पोलिस आले एक,
मुद्देमाल तर जप्त केला ना?
नाही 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 पोलीस ते आल्यानंतर
ते तर नंतरचा विषय साहेब. मी तिथं हॉटेललाच आम्ही होतो बरीच बऱ्याच वेळ, ते
हां. हां. हं. बरं.
काय झालं, ती गाडी निघून गेली.
फार बऱ्याच वेळाने नंतर आले.
ते म्हणले आमचं मिटलं, आम्ही जातो.
हां.
ते आले होता तर ते म्हणले जातो.
हां.
झाल्याच्या नंतर विषय असा आहे, डिपार्टमेंट एकशे बाराची गाडी आली.
हां. हां.
आल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं, हे बघा हा माणसानी एवढी उतरट भाषा एखादा कार्य ॲक्सिडेंट झाल्यानंतर करतोय, उद्या दारू विकतो.
हं. हं. हां. हां.
ते गेलो त्यांना सांगायला गेलो, दादा का तो मारले?
हां.
त्यांनी डायरेक्ट ते मिरचीची पावडर किंवा मग तलवारी अशा किंवा ते बोट्यानी.
हां. हां. हां.
आणि दुसरी गोष्ट अशी का त्यांचं जर हॉटेलमध्ये बघितलं तर ओपन दारू साहेब, म्हणजे आता सांगायची गोष्ट ते आहे, साहेबांना दिले आम्ही, हो दिले सगळं, हो म्हणजे बघितले आम्ही ओपन एवढी दारू काय कोणी काय हे नाही, ओपन एवढी मोठी दारू ठेवतात.
हां. हां, हां. हं, हं. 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 हं, हं.
म्हणजे हे कशा प्रमाणे चाललंय काय कळत नाही मला, हे कशा प्रमाणे चाललंय आणि काय चाललंय.
आमचं तेच म्हणणं आहे का नाही, आमचं हेच आमचं हेच म्हणणं आहे का तुम्ही त्या गावातले रहिवासी आहेत, तुम्ही ग्रामस्थ म्हणून तुम्हाला याच्या अगोदर दिसलं नाही का हा प्रकार?
हो नक्की. नाही नाही सांगायचं कारण म्हणजे आपल्याला हॉटेल जायचं कामच म्हणजे कधी पडलंच नाही ना हो. एका ह्या ह्या याच्या याच्यामुळं पाच तासांनी गेलो मी तिथे, तर या माणूस सोडत नाही माणसाला.
हं. हं.
म्हणजे हा कंचा प्रकार? अहो तुम्ही व्यवसाय करता, समोर सांगायला पाहिजे असं. पाच तासानंतर विषय असा आहे, दिसल्याच्या नंतर आपण काय ती कारवाई करायची ते मी बोलून घेतलं साहेबाला कॉल वगैरे करून काय असेल ते, ती कारवाई तर केलेलीच आहे त्यांनी, आता तरी झालं.
हं. हं. हं.
याच्या आधी काय एक हॉटेलवर जायची किंवा त्यांच्या आपलं काही हे पडलंच नाही कधी त्यांच्या संग काही. हे जे आहे ते आता सापडलं एवढं, उद्या दुसऱ्या हॉटेलवर किती सापडते याची काही कल्पना नाही. ते चौकशी केली पाहिजे साहेब, मला एवढं म्हणायचं.
ठीक. ठीक. घारगाव पोलीस ठाणे काही दिवसांपासून चर्चेत येत आहे. वाढलेले अवैध धंदे, काही पुढाऱ्यांचा वाढलेला हस्तक्षेप यामुळे पोलीस कारवाई करताना आर्थिक हितसंबंध जोपासतात का अशी चर्चा नागरिक करत आहेत. काल झालेली कारवाई ही नक्कीच संशयास्पद आहे. आरोपीनं उपस्थित नागरिकांवर फेकलेली मिरचीची पूड व उपस्थितांवर तलवार उगारून जीवे मारण्याचा केलेला प्रयत्न, मग या आरोपीवर जीवे मारण्याचा प्रयत्न करणं हा कलम का लावण्यात आला नाही? हा इसम रात्रभर हॉटेल चालू ठेवतो, याला अवैध दारू विकण्यासाठी चोवीस तास हॉटेल चालवण्याची परवानगी दिली आहे का, असा प्रश्न निर्माण होतो आहे. या व्यक्तीला नक्की कुणाचा आशीर्वाद? हा इसम गेल्या अनेक वर्षांपासून अवैध दारू विक्री करत आहे, परंतु राज्य उत्पादन शुल्क सह पोलीस प्रशासन यांना कधीही याच्यावर व या हॉटेलवर कारवाई करावी असं वाटलं का नाही? यामुळे आता घारगाव पोलीस ठाणं अवैध धंद्यांच्या विळख्यातून बाहेर निघेल का असा प्रश्न सुज्ञ नागरिक करत आहेत. Rajsatta news bureau, Ghargaon, Sangamner. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.